शहादा तालुक्यातील सातपुडा तापी परिसर सहकारी साखर कारखान्याकडे सहाशे पन्नास शेतकऱ्यांचे ऊसाचे अठरा कोटीच्या आसपास पैसे घेणे बाकी आहे. मात्र संबंधित कारखाना चालकांकडून शेतकऱ्यांना वारंवार आश्वासन देऊनही शेतकऱ्यांच्या ऊसाचे पैसे दिले जात नसल्यानं ऊस उत्पादक शेतकरी यांनी नर्मदा बचाव आंदोलन यांच्या नेतृत्वाखाली साखळी उपोषण देखील केलं. साखर कारखान्याला शेतकऱ्यांसोबतच कामगार वाहतूक करणारे अशा अनेक लोकांचे पैसे थकीत झाले आहेत. मात्र प्रशासन देखील या गोष्टीत गांभीर्यानं लक्ष देत नाही. जिल्हाधिकारी व पालकमंत्री यांना देखील वारंवार निवेदनं दिली असता काही थकीत रक्कम शेतकऱ्यांना दिली असून शेतकऱ्यांना पूर्ण ऊसाचे पैसे अद्यापही मिळालेले नाही. आज रोजी जिल्हा न्याय न्यायालय शहादा यांच्या आदेशानुसार सदरील मिळकत ही एलिया कमोडिटीज प्रायव्हेट लिमिटेड यांनी कायदेशीर जप्ती केली. यामुळे आता शेतकरी मात्र हवालदिल झालेत. ऊसाची थकीत रक्कम न मिळाल्यास शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा आंदोलकांकडून देण्यात आलेला आहे. जयप्रकाश लोकनायक सुतगिरणीचे उद्या मतदान सुरू असून सदरील शेतकऱ्यांना भविष्यात कोणते पॅनल यावे जेणेकरून शेतकऱ्यांची व्यथा समजू शकतील असे विचारले असता काय सांगितले ते बघूयात. एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, शहादा.
तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी आम्ही या परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी जमा झालेले आहे. कारण अनेक गेल्या दोन हजार बावीस तेवीस गाळप हंगामातला जे काही शेतकऱ्यांचा ऊसाचं पेमेंट या नागाईदेवी शुगर प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडे घेणं बाकी होता. जेव्हा जवळपास तीन महिन्यापासून साखळी उपोषण चालू आहे याच जागेवर, परंतु आम्ही जेव्हा साखळी उपोषण सुरू केला तेव्हा थोडे थोडे पैसे टाकले आणि जवळपास त्यांनी वीस कोटीच्या आसपास शेतकऱ्यांना पेमेंट मिळाला आणि आता जवळपास अठरा कोटीच्या आसपास पेमेंट घेणं बाकी आहे. त्या मागणीसाठी या ठिकाणी या परिसरातील शेतकरी या ठिकाणी जमला आहे. परंतु आज येथं आल्यानंतर आम्हाला असं समजलं की येथं एलिया कमोडिटीज या कंपनीच्या या कारखान्यावर घेणं बाकी आहे. त्या कंपनीने ज्या माननीय जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयात त्यांनी दाद मागितला आणि त्यांनी आदेश केला, त्याच्यामुळं येथल्या या नागाईदेवी शुगर प्रायव्हेट लिमिटेड या या कारखान्याला येथं सील लाव सील लावण्यात आलेले आहे. आम्ही येथं शेतकरी आमच्या हक्काचे पैसे घेण्यासाठी येथं बसलो, परंतु आम्हाला आज सुद्धा जाऊ देत नाही असं त्यांनी मनाई हुकूम या ठिकाणी लाव लावलेला आहे. आम्ही जेव्हा या परिसरातील सगळे शेतकरी ऊस पेमेंट घेण्यासाठी येथं बसलो.
शेतकऱ्यांना या लोकांनी कितीही काही केलं, कोणतंही राजकारण खेळलं, परंतु तालुक्यातला किंवा जिल्हा पातळीतला शेतकरी हा किंवा यांना घाबरणार नाही आहे. आम्ही फक्त आमचे पैसे घेण्यासाठी आमचा लढा आहे, आम्हाला राजकारण नको. आम्ही या मीडिया संदर्भातून एक कळवण्यास येते घनश्याम चौधरी यांना की त्यांनी आमच्या राष्ट्रपातळीच्या जे ताईसाहेब आहेत मेघा पाटकरजी यांना हे जे वक्तृत्व खराब केलं, यांनी जे शब्द बोललेले आहेत का त्या ताईंना ऊसाच्या चिपाट्या सुद्धा कळत नाही किंवा गणित सुद्धा सोडता येत नाही, त्याच्यावर आम्ही जाहीर निषेध करतो का ते ताई असतानाच आम्हाला जवळजवळ वीस कोटी रुपयाच्या वरती पेमेंट भेटलेलं आहे आणि आता पण ताईच्याच नेतृत्वाखाली आम्ही सर्व शेतकरी हे लढा करत आहेत. आणि यांनी जे हे सुतगिरणीचे राजकारण लावलेलं आहे या राजकारणात आम्हाला शेतकऱ्यांना काही घेणं देणं नाही आहे. यांचे कोणतंही पॅनल निवडो, कोणी निवडो, परंतु आम्हाला आमच्या शेतकऱ्यांच्याच पैसा हवा. ज्यांनी आमचा पैसा खाल्लेले त्यांनी आमचा पैसा या द्यावा ऊसाच्या नर. परंतु जर कधी दीपक बापूने पंचावन्न कोटी रुपयाची डिपॉझिटची हमी घेतली सव्वीस जानेवारीला, नंतर अठ्ठावीस जानेवारीला जी बैठक झाली त्यात सांगितलं का मी दहा तारखेच्या आत जर पैसे नाही दिले तर मला कारखान्यावरती तुम्ही गाडून द्या. बापूसाहेब आम्हाला कोणाला गाडायचे नाही, शेतकरी हे भांडणवरती उतरणार नाहीयेत. आमचा हा प्रेमाचा लढा आहे आणि तो आमच्या घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाहीयेत. हम हमारा हक मागते नहीं किसी से भीख मागते.
ते
कर्मचारी लोकांना आणि शेतकरी लोकांना ज्या नेत्याने मदत केली, आम्ही शेतकरी आणि कर्मचारी त्यांच्या खावाशी खावा लावून आम्ही उभे राहणार आहे.
नाही अद्दल निवडायला पाहिलं असं तुम्हाला वाटतं?
हा ते ते निवडायला पाहिजे.
मग
शेतकऱ्यांकडे कर्मचाऱ्यांकडे बघणारं जे पॅनल आहे हेच आम्हाला हवं.
हां.